तीन वर्षीय चिमुकलीवर नराधमाने केलेल्या अत्याचाराच्या घटनेनं अवघा maharashtra हळहळलाय. अर्थातच महिला अत्याचाराच्या अशा घटना समोर आला की चर्चा होते ती शक्ती कायद्याच्या अंमलबजावणीची. हा कायदा मंजूर झालाय, मात्र अंमलबजावणी का होत नाही? आणि अर्थातच या संदर्भात ज्या पाठपुरावा करत होत्या त्या विधान परिषदेच्या आमदार उमाताई खापरे आपल्या सोबत आहेत. तुम्ही वारंवार या संदर्भामध्ये सभागृहात बोलला आहात, हा विषय मांडला आहे आणि ज्यावेळेस तुमच्याकडे पद होतं महिला आयोगाचं त्यावेळेस देखील तुम्ही या महिला अध्यक्ष होता त्यावेळेसही याचा पाठपुरावा केलेला होता.
महिला अध्यक्ष.
सगळ्यात आधी तुमची पहिली प्रतिक्रिया, या संबंधित नराधमाला काय शिक्षेची अपेक्षा आहे तुम्ही?
खरं शक्ती कायद्याच्या विषयी तुम्ही बोललात तर शक्ती कायदा हा तेरा बैठका त्याच्या झाल्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा हा पास झाले. आता तो राज्यपाल आणि केंद्राकडे आहे. आणि ही जी तीन वर्षीय मुलीची घटना घडली ती अतिशय म्हणजे लाजास्पद आहे. आणि अशा पद्धतीने एखाद्या मुलीवरती तीन वर्षाचा अत्याचार करणं म्हणजे ज्या नराधमाने केलं त्याला देहदानाची तर देहाची तर शिक्षा आहे, त्याच्याही पलीकडची शिक्षा झाली पाहिजे त्याला. परंतु जो कायदा आहे, शक्ती कायदा आहे, तो शक्ती कायदा जो आहे तो शक्ती कायद्यासाठी ह्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही सर्व आमदार महिला भगिनी आहोत. खरं सतत आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत की हा कायदा हा लवकर maharashtra मध्ये यावा आणि आमच्या चिमुकलींवरती होणारे अत्याचार हे थांबावे म्हणून याच्यासाठी आम्ही पूर्णतः प्रयत्न करत आहोत. या आगामी येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही निश्चितच याच्यासाठी आग्रही राहू असा शब्द मी आपणाला देते.
अर्थातच, परंतु ताई एकंदरीत ह्या घटनांमध्ये वाढ होती आहे. गृह विभाग असेल किंवा राज्याचं पोलीस यंत्रणा असेल, कमी पडते का? विरोधकांकडनं सातत्याने टीका होते आणि शक्ती कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपणही कमी पडलात अशी विरोधक टीका करताना दिसतात.
शक्ती कायद्यासाठी आम्ही कमी पडलो असं नाही, कारण तेरावा तेरा बैठका झाल्या, विधान परिषदेमध्ये झालं, विधानसभेमध्ये झालं आणि केंद्राकडे आहे. परंतु ह्या घटना आपण म्हणता वारंवार होतात. सध्या परिस्थितीमध्ये खूप दिवसांनी अशी एक घटना समोर आली आहे, कारण गृहमंत्री माननीय देवेंद्र भाऊ म्हणजे आमचे देवाभाऊ ह्यांच्या वचकेमुळे हे आता घडत नव्हतं, हे घडलेली आहे. पोलीस पूर्णतः तपास करतील, हे का घडलं, कशामुळे घडलं, ह्याच्या मागे काय कारण आहे हे पोलीस यंत्रणा करेल आणि निश्चितच त्या नराधमाला शिक्षा होईल असा विश्वास मला आहे.
त्यामुळे आपण बघतोय की शक्ती कायद्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी यासाठी म्हणून महिला आमदार ज्या आहेत त्या आक्रमक पद्धतीनं येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा आवाज उठवतील आणि ज्या पद्धतीनं उमाताईंनी सांगितलं त्या पद्धतीने जर सरकारने दखल घेतली तर राज्यात लवकरच या कायद्याची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा करूया. Video Suraj Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.